माऊली कुठे गेला हो?
माऊली बसलाय थार मध्ये हा.
थारमधी अ, त्याला मॅगी बनवली.
तुला किती वेळा सांगितलं मॅगी सारखी सारखी नको बनवीत जाऊ त्याला.
आ, त्याला आवडती म्हणून सारखी कधी पंधरा दिवसातून एकदा करते.
जाय आता त्याला बोलून आण.
तुम्ही बोलला ना मला ती शिडी आणायची बल्ब लाव बल्ब लावायचा
शिडी का आला? कुठला बल्ब उडाला आता?
उडाला नाही किचन मध्ये मोठा बल्ब लावायचा आहे.
आणि चाल मग. तू शिडी आण मी माऊलीला बोलून आणतो मी.
चप्पल नाही पाहायला खरं टोचू राहिलं.
आणि वारं पाय ना काय सुटलंय आज.
चप्पल घातली नाही.
चल.
माऊली
माऊली उठ लवकर. ती मॅगी बनवली मम्मी ना तेवढी खाऊन घे चल.
जा पटकन नाही.
हा तू शिडी आण लवकर बर का. कमी येऊ. हा लव चल रे.
बनवली का?
बनवले. तिकून दार लावेल मागून चाल. ते काम चालू आहे ना मध्ये. वारं पाहिलं ना किती जोरात सुटलंय आज. असं बाहेर बसू नको ना. एखादा पत्रा बित्रा उडाला म्हणजे डोक्यात लागल ना. घरात बसायचं खेळायचं टीव्ही पाहायची. चल.
तू टेबल लाईटच नाही.
हा येईल ना मग लाईट.
आली
तेवढी मॅगी ठेवली पाय तेवढी खाऊन घे.
कुठे
बनवली पाय म्हणे.
पप्पा तिथं भूत आहे.
हा? भूत?
हा.
कुठं?
ते काय
काय बोलू राहिलाय? कुठे? उय, अरे हे कोण बसलंय? अरे तिथं माऊली तुझी मॅगी खाऊ राहिले ते. कोण आहे तू?
मी कुबड्या खाईसे.
कुबड्या खाईस? तुझं तर तोंडही दिसा ना मला. ए कुबड्या.
माझं तोंड जळालं होत.
ह? जळालं होत इथं कस काय आला तू आमच्या घरात
हम्म. मॅगीच्या वासानी.
होय बाबो यायला निम्मी मॅगी तर संपवली या खाईसानी. पहिलं मॅ माऊली कुठे गेला? माऊली माऊली अर माऊली कुठे गेला? अर माऊली माऊली अ, काय अरे उठ ना उठ ना.
इथं भूत आहे.
अरे हा भूत आहे बाबा उठ उठ लवकर इकडे कुठे जातो आपल्याला बाहेर पळावं लागल. ती मॅगी खाऊ राहिली. अरे तिकडे नको ना पळू. माऊली बाहेर चाल.
काय झालं?
आई तू बाहेरच थांब. ए दोन मिनिटं बाहेरच थांब.
काय झालं पण
ए माऊली इकडे पटकन इकडे पटकन. ए भूत आहे.
तिकडून आलं पोराला मॅगी बनवली तुम्ही बाई चटमट खाऊन घेतली आणि सांगू दे खाईस तोंड्या.
ए, तर त्याला तू सरक ना बाहेर. होय ना बाहेर पटकन.
बाई माऊली बाई, बाई क- कुठून आला खैस?
तिकडे होय काय माहिती? हायला वय बाहेर मला ब्या वाटू राहिले.
आय मुडद्या.
वय ना बाहेर.
ए ते हा ना इकडं होय बापरे
देखू रे दिला बाई काय खरं नाही बाई इकडं. ए, आता काय करायचं याला हाकला ना माझ्या किचन मधून एक वाळपुट्टीचं काम करायचंय हा कु- कुठून येऊन बसला बरं
कस काय हाकलायचं त्याला मला काय माहिती तू माऊलीने पाहिलं बरं माऊलीला धरलं नाही काय करते काच आवाज येतो थांब थांब मला पाहू दे
जिवळ तो फाना कसो आवाज पा कसा आहे? मग तू नको जाऊ पुढं
मला रक्त द्या.
यो बाबू आता कोणाचं रक्त पिणार तू
मला म्हशीचं रक्त प्यायचंय.
ए म्हैस नाही आमच्या क उठ तू
हो इकडे या ना तो खैस धरेल ना तुम्हाला चला पटकन उठला वाय तो खैस वा इकडं तेव्हा तो तेव्हा तेव्हा अहो, त्या बाई इकडं त्या बाई खैस उठलाय तो वा ना इकडं
अरे हा ना बाबा कुठे? थांब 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 कुठे कुठे उठलाय थांब मला पाहू दे ना उठला का काय ए, अरे उठला बाबू माऊली माऊलीला धर तू ए, थांब तू कुठे गेला खैस ए, बाहेर येऊ राहिलाय हा थांब ना दोन मिनिटं मला तर पाहू दे कुठे जातो ते आवाज करू राहिलं काय घुमत आहे का काय का
अहो इकडे या ना. नाही कागत कागत गुरुबाई तिकडं क- इवळत इवळत
बाबा ते चालू तिकडं.
मी काय म्हणतो पहिले चाल घरामध्ये द- दार लाव पटकन दार लाव पटकन ते कुठे गेलं हे त्या पाय ते चाललं होय, ते ते चाललं पाय तिकडं गेलं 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 ते तिकडे गेलं पाय तिकडे गेलं हा चालतं पटकन.
म्हणून पळ का बाई आता अख्खं घर धुवा लागलं बाई मला तर या ना मध्ये घ्या दादा कुठं कुठं गेला दरवाजा गेला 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 गेलो.